ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या RY एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908.
मालवणमधील स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाला 60 वर्ष पूर्ण होत आहे. हिरक महोत्सव 26 एप्रिलला साजरा होतोय. या निमित्तानं कॉलेजचे आजपर्यंतचे सर्व माजी विद्यार्थी एकत्र यावेत यासाठी माजी विद्यार्थी संघटनेतर्फे स्नेहसंमेलन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. कॉलेज जीवनातील आठवणींना उजाळा देण्यासाठी माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं या हिरक महोत्सवात सहभागी व्हावं असं आवाहन सुधीर धुरी, गौरव ओरोसकर, नितीन वाळके यांनी पत्रकार परिषदेत केलंय.
मी स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय माजी विद्यार्थी संघ त्याचा अध्यक्ष या नात्याने मी आता सध्या आपल्याबरोबर प्रथम आपल्या कॉलेजचे स्थापना 10 नोव्हेंबर 2004 या रोजी झालेली आहे. त्या कॉलेजला आपल्या 60 वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने हिरक महोत्सव कॉलेजचा आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्व माजी विद्यार्थी 1965पासून 2024 पर्यंत त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन हा हिरक महोत्सव साजरा करायचा असं आमच्या संघटनेच्या याच्यात ठरलं आणि त्याप्रमाणे आमचे सगळे कार्यकारी सदस्य असतील, आमचे बाकीचे मित्र असतील, महेश काळसेकर असतील, प्रमोद ओरसकर असतील, नितीन वाळके असतील आणि इतर शुभांगी सुखी असतील, या सगळ्यांनी ठरवलं की असा कार्यक्रम करायचा की सगळे त्यानिमित्ताने जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि हे करण्यासाठी एक सांस्कृतिक कार्यक्रम आणि कॉलेजमध्ये फनी गेम वगैरे ते जे गेम असतात पूर्वी गॅदरिंगला व्हायचे ते सर्व गेम, हे सगळं असं एका दिवसाचा आम्ही कार्यक्रम ह्यामध्ये समाविष्ट केलेला आहे आणि त्याप्रमाणानुसार सर्व कामं चालू आहेत आणि आम्ही त्यासाठी कॉलेजचा सेपरेट QR code काढलेला आहे युको बँकेचा संघटनेचा नावाचा QR code काढला आहे आणि आम्ही आता सर्व माजी विद्यार्थ्यांना या तुम्ही सर्व आपले माजी विद्यार्थीच आहात आणि तुम्हाला बोलवून हा लोकार्पण सोहळा QR कोडचा आम्ही इथे कान्हा रसोई समीर माडगुत मालक यांच्या हॉटेलमध्ये ही पत्रकार परिषद आयोजित करून आम्ही हा QR code declare करणार आहोत आणि सर्व माजी विद्यार्थ्यांनी या आपल्या कॉलेजच्या कार्यक्रमासाठी आणि आमच्या त्यानिमित्ताने होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रम यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने हजर राहावं कॉलेजला या. आणि ह्या याच्यातून आम्ही 1000 रुपये त्याची एक टेंटेटिव्ह फी ही केलेली आहे, सुचवलेली आहे. त्याप्रमाणे जर जास्त कोणाला द्यायची असेल तर त्यांच्या QR कोडवर कॉलेजच्या सुद्धा ते देऊ शकतात आणि 1000 फी आमच्या QR कोडवर त्या द्यायची आहे. आणि सर्वांनी काही हे कसलाही संकोच न ठेवता या कार्यक्रमामध्ये आणि हा यशस्वी करण्यासाठी सगळ्यांनी यायचं आहे असं मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. म्हणजे मालवणीत म्हणायचं तर येवकच होया, ह्या कार्यक्रमाक सगळ्यांनी येवकच होया, कारण चलाचा नाही.
प्रत्यक्ष जो कार्यक्रमाचा दिवस म्हणजे 26 एप्रिल, शनिवार 26 एप्रिल 2025 या दिवशी आपलं स्नेहसंमेलन आणि सांस्कृतिक कार्यक्रम पार पडत आहे. आता स्नेहसंमेलन किंवा सांस्कृतिक कार्यक्रम का, याचे एक काही वेळात मी हे म्हणतो की सर्व जेव्हा आमची मित्रमंडळी म्हणा, आमची माजी विद्यार्थी संघटना, नियोजन कमिटी व मित्रमंडळी एकत्रित यांना असे रिस्पॉन्स यायला लागले की असं कधीच कॉलेजच्या मागच्या इतिहासात झालेलं नव्हतं. आणि एक काहीतरी एक निमित्त पाहिजे सगळ्यांना एकत्र यायला, जेणेकरून त्या कार्यक्रमासाठी किंवा स्नेहसंमेलनासाठी, जुन्या आठवणी जागृत करण्यासाठी किंवा आणखी सर्व जुन्या मंडळींना भेटण्यासाठी असं निमित्ताने सगळे एकत्र येतील. आणि हे सगळ्यांची एक मागणी म्हणा, एक डिमांड किंवा एक वातावरण बघून आम्ही माजी विद्यार्थी संघटना, नियोजन कमिटी व सर्व मित्रमंडळी यांनी एकत्रित असा निर्णय घेतला की हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे, तो आपण हाती घ्यायचा आणि पार पाडायचा. सर्वांच्या संकल्पनेतनं हा तयार झाला आणि सगळ्यांच्या मदतीतून हा पार पाडायचा. तर ही तारीख 26 ही अशासाठी घेतली, यावरही थोडा हे झालेलं आहे, बोलतो मी एक अर्ध्या मिनिटात, की एकंदर सगळं मे महिना पुढे एक आपली जी पर्यटन राजधानी आहे, त्यानंतर मे महिन्यातले बाकीचे काही अडचणीचे गोष्टी आयोजनासाठी इथे जे त्रास होऊ शकतात हे बघून 26 एप्रिल ही एकंदर जास्तीत जास्त जणांच्या मत प्रवाहातूनही घेण्यात आली. तरीही काही अडचण त्यात कोणाला तरी होती, पण सगळंच 100% होऊ शकत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त 26 एप्रिलसाठी सहकार्य करा ही विनंती. आता 26 एप्रिल अख्खा दिवस कसा असेल हे मी एक थोडक्यात सांगतो. 26 एप्रिल या दिवशी शनिवारी सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळेत सर्व आपण माजी विद्यार्थी व मित्रमंडळी स. का. पाटील महाविद्यालयात आपण भेटणार आहोत. त्या ठिकाणी आपण जुन्या जे त्यावेळी चालायचे जसे फनी गेम्स, फन फेअर, फिशपॉन्डचा कार्यक्रम म्हणा, आठवणीच्या काही हे म्हणा, असं आपण कॉलेजला भेट पण देणार आहोत. त्याचवेळी संस्थेचा कार्यक्रम, जे संस्थेचे पाहुणे जे त्यांनी ठरवलेत ते त्या ठिकाणी हजर राहणार आहेत, त्याही कार्यक्रमाला आपण उपस्थिती लावणार आहोत. तोही कार्यक्रम महत्त्वाचा आहे. पण हे सर्व एकत्र सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळेत होईल. त्याच्यानंतर जेवणाची सुट्टी असेल. नंतर महत्त्वाचा हा कार्यक्रम दुपारी 3 ते रात्री 10 असं म्हणतो आम्ही, किंवा संपेपर्यंत असं म्हणणं योग्य आहे. सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्नेहसंमेलन. सरांनी म्हटलं मगाशी तसं 1905 म्हणजे पहिली बॅच ते शेवटची बॅच 2024 सर्व विद्यार्थी तिथे त्यातले काही प्रतिनिधी आपापले कला सादर करतील, सर्व लोकांसमोर, सगळं मित्रमंडळांसमोर आनंद घेतील, काही लोक आठवणी करतील, असा स्वरूपाचा एकत्रित कार्यक्रम असेल.
60 सालापासून, 65 सालापासून आत्तापर्यंत महाविद्यालयाने अनेक स्थित्यंतर बघितलेली आहेत. पण आमची सगळ्यांची भावना एक आहे की या महाविद्यालयाने त्या महाविद्यालयाच्या जीवनातील, महाविद्यालयीन जीवनातील प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात जे काही रुजवलं त्यामुळे आज हे विद्यार्थी या जगामध्ये निरनिराळ्या क्षेत्रामध्ये आपापली मुलुखगिरी करतायत आणि त्याच्यासाठी आवश्यक असलेली शिदोरी किंवा सक्षमपणा हा या महाविद्यालयाने, या महाविद्यालयात त्यावेळी आज तागायत ज्ञानदान करणाऱ्या, आम्हाला सगळ्यांना माणूस म्हणून जगायला शिकवणाऱ्या प्राध्यापकाने आणि संस्थेने, त्या वास्तूने आमच्यामध्ये पेरला, रुजवला आणि म्हणून आज आम्ही कुठंतरी ठामपणे उभे राहू शकलो. या भावनेतनं या हिरक महोत्सवाकडे माजी विद्यार्थी संघ बघतोय. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे की आज मालवण शहरामध्ये बघायला गेलं तर नाही म्हटलं तरी या मागच्या म्हणजे अगदी पहिल्या बॅचपासून, मग ते प्रकाश कुशे असू देत किंवा भाई शिरसाट म्हणजे मोहन शिरसाट असू देत किंवा सुहास हडकर असू देत, आमच्या अंजलिताई हडकर असू देत, पांडुरंग साळगावकर असू देत, ही सगळी मंडळी आज इथं आहेत. कुठली तरी नावं आत्ता माझ्या नजरेसमोर आली ती घेतली. तिथपासून अगदी आत्ताच्या काल परवा महाविद्यालयातनं बाहेर पडलेले मंडळी आहेत. मग तो माझ्याबरोबर चांगल्या पद्धतीने महाविद्यालयामध्ये आणि या महाविद्यालय संघटनेमध्ये आणि याच्याहीमध्ये संस्थेमध्ये सुद्धा कार्यरत असलेला नंदू देसाई, की ज्याच्या आजोबांच्या नावाने ही शिक्षण संस्था अस्तित्वात आली, त्यांच्या दातृत्वातून, दानातून, अशी सगळ्या स्तरातली, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर मागच्या 60 वर्षातील सगळ्या माजी विद्यार्थ्यांनी, त्यांना माजी म्हणूयाच नको, विद्यार्थ्यांनी, महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम ठरवायचा केला. कार्यक्रमाची रूपरेषा झाली, परंतु त्यातली एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आमच्यासमोर आत्ता अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 1500-1600 जणांच्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून संपर्क झालेला आहे. त्याच्यापैकी जवळजवळ 550 जणांनी या कार्यक्रमासाठी नोंदणीसुद्धा केलेली आहे. मुंबईमध्ये जी माझी विद्यार्थ्यांची बैठक झाली ती शिवाजी पार्कवरती आम्ही बैठक घेतली आणि तिथं एक हे ठरलं की ऋषी देसाई, संजय नेरुरकर म्हणजे गोट्या नेरुरकर, त्यानंतर त्या याच्यातले बरेच जण तिथं उपस्थित होते. जयंत गावंडेने ती आयोजित केली आणि त्यातून एक ठरलं की मुंबईमध्ये अगदी गेल्या बाजार मागच्या 60 नाही, 50 नाही, परंतु 40 वर्षातनं महाविद्यालयातनं शिक्षण घेऊन बाहेर पडलेले किमान 15 ते 16 हजार विद्यार्थी हे तिथं आज आहेत आणि जे मालवणशी, महाविद्यालयाशी आणि संघाशीही अगदी भावनिक नातं असलेले आहे. या सगळ्यांपर्यंत पोचण्याची जबाबदारी ऋषी देसाईने घेतलेली आहे आणि त्यामुळे आम्हाला भरवसा आहे की नाट्यगृह हे जरी आता 800-850 सीटचं असलं तरी सुद्धा ते ओव्हरफ्लो होणार आहे, याच्याबद्दल आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही.